नमस्कार, मी मानसी. RRC नेटवर्कच्या लेटेस्ट बातमीपत्रात आपले स्वागत. अशा आहेत आजच्या हेडलाईन्स. हेडलाईन्स प्रायोजक RRC broadband, अकोल्यातील सर्वात स्वस्त आणि वेगवान कनेक्शन. लोकप्रतिनिधींचे दुर्लक्ष, अखेर महिलांचा एल्गार. अकोला पूर्वच्या गुडधीत दारूबंदीसाठी मातृशक्ती आक्रमक. अकोला अन्न व औषध प्रशासनाचा दिव्याखाली अंधार. अमरावतीच्या पथकाने केली केमिस्ट असोसिएशनच्या पदाधिकाऱ्यावर कारवाई. अकोला आगार व प्रवाशांच्या नशिबी भंगार बसेस. कधी आग लागते, कधी टायर फुटतो, तर लोकप्रतिनिधींचे दुर्लक्ष कायम. अकोल्यात लालबागच्या राजाचे दिमाखदार आगमन. गणपती बाप्पांच्या आगमनाचा सर्वत्र जल्लोष कायम. वन्यजीवांचे सर्रास मांस विक्री, हॉटेलवर छापामारी आवश्यक. पातूर नंदापूर येथे काळवीटचे 10 किलो मांस जप्त. आता सविस्तर बातम्या. अंमली पदार्थांच्या विरोधात एकीकडे पोलीस अधीक्षक ऑपरेशन उड्डाण राबवित आहे, पण त्याचवेळी सिव्हिल लाईन्स पोलीस स्टेशन हद्दीत दारूचे गुत्ते आणि अड्डे फोफावल्याचे चित्र आहे. अकोला पूर्वमधील या अवैध दारूच्या गुत्त्यांना कोणाचे अभय आहे, असा प्रश्न विचारला जात आहे. पोलीस कारवाई होत नसल्याने मातृशक्ती आज आक्रमक झाली होती. शहरालगतच्या गुडधी गावात अवैध दारू विक्रीच्या विरोधात संतप्त झालेल्या महिलांनी अखेर एल्गार पुकारला आहे. गावातील दारूच्या अड्ड्यांवर सातत्याने होत असलेल्या तक्रारींकडे पोलीस आणि लोकप्रतिनिधींचे दुर्लक्ष होत असल्याचा आरोप करत महिलांनी स्वतःच पुढाकार घेऊन दारू विक्री करणाऱ्यांचे टीन शेड आणि हातगाड्यांची तोडफोड केली. गावात सर्रासपणे सुरू असलेल्या अवैध दारू विक्रीमुळे अनेक कुटुंबांमध्ये वादविवाद, आर्थिक समस्या आणि सामाजिक अशांतता वाढली होती. यावर उपाय म्हणून गावातील महिलांनी अनेकदा सिव्हिल लाईन्स पोलिसाकडे तक्रारी केल्या होत्या. मात्र या तक्रारींकडे पोलिसांकडून अर्थपूर्ण दुर्लक्ष होत असल्याचा आरोप महिलांनी केला आहे. पोलिसांच्या आशीर्वादानेच गुडधी गावात दारू विक्री बिनबोभाटपणे सुरू असल्याचा महिलांचा दावा आहे. आज अखेर त्रासलेल्या महिलांनी रौद्ररूप धारण केले.
एकत्र येत त्यांनी गावात सुरू असलेल्या दारूच्या गुत्त्यावर छापा मारला. त्यांनी फक्त तोडफोडच केली नाही, तर दारू विक्री करणाऱ्यांच्या घरातील दारूचा साठाही उद्ध्वस्त केला. महिलांच्या या अचानक हल्ल्यामुळे दारू विक्रेत्यांची पाचावर धारण बसली. घटनेची माहिती मिळताच पोलीस गावात दाखल झाले. त्यांनी आक्रमक झालेल्या महिलांना शांत करण्याचा प्रयत्न केला. मात्र दारू विक्रेत्यांवर ठोस कारवाई होत नाही तोपर्यंत मागे हटणार नाही, अशी भूमिका महिलांनी घेतली आहे. केमिस्ट अँड ड्रगिस्ट असोसिएशनच्या पदाधिकाऱ्यांकडे लायसन्स नसताना त्याने गेल्या 2 वर्षात मोठा औषध साठा विकत घेतला, तरी अकोल्यातील अन्न व औषध प्रशासन विभागाच्या झोपाळू अधिकाऱ्यांचे मात्र त्याकडे दुर्लक्ष असल्याचे चित्र अमरावती येथील अधिकाऱ्यांनी कारवाई करत जगासमोर आणले. अकोल्यातील अन्न व औषध प्रशासन कसे भ्रष्ट आहे हे सांगण्यासाठी अमरावती येथील अधिकाऱ्यांची कारवाईच पुरेशी बोलकी ठरली. गेल्या 2 वर्षापासून ज्यांच्याकडे औषध विकण्याचे साधे लायसन्स नाही अशा मेडिकलवर सर्रास औषध विक्री होत असून त्याकडे अकोल्यातील अन्न व औषध प्रशासनाच्या अधिकाऱ्यांचे दुर्लक्ष होते. इतकेच नाही तर अकोला केमिस्ट अँड ड्रगिस्ट असोसिएशनचा पदाधिकारी म्हणून हयाती मेडिकलचे संचालक काम करत आहे. हे विशेष. अकोला केमिस्ट अँड ड्रगिस्ट असोसिएशनचे सहसचिव अब्दुल वकार अब्दुल गफर आहे. त्यांच्या मे हयाती लॅब या औषधी दुकानाची अमरावती येथील अन्न व औषध प्रशासन विभागाने तपासणी केली. त्या तपासणीत 2023 पासून औषध विक्रीचे त्यांचे लायसन्स संपले आहे. 2 वर्षापासून ते विनापरवाना औषधे विक्री करत असल्याचे या तपासणीत समोर आले. इतकेच नाही तर अनेक बड्या डीलरने मे हयाती लॅब्स यांना औषधांचा पुरवठा केल्याचा ठपका ठेवला आहे. 2 वर्षांपासून लायसन्स नसलेल्या पेढीला औषधे दिल्याचा आरोप या बड्या स्टॉकिस्ट यांच्यावर होत आहे. ज्या स्टॉकिस्टने यांना औषधांचा पुरवठा केला त्यांच्यावर कारवाई का नाही असा प्रश्न उपस्थित होत आहे. जिल्हाधिकाऱ्यांनी अकोल्यातील FDA अधिकाऱ्यांवर कारवाईची शिफारस करण्याची गरज आहे. अकोलेकरांच्या जीवाशी थेट खेळ असून त्याविरोधात जिल्हाधिकाऱ्यांनी मोहीम उघडण्याची गरज व्यक्त होत आहे. मध्यवर्ती बसस्थानकाच्या फलाट क्रमांक 1 वरती उभी असलेली शिवशाही बस क्रमांक MH 09 EN 1301 Akola Pune जाणारी शिवशाही बसमध्ये अचानक धूर निघाला. यामुळे बसमध्ये बसलेल्या प्रवाशांमध्ये गोंधळ उडाला. प्रसंगावधान दाखवल्याने कोणतीही हानी झाली नाही. यामुळे महामंडळ व्यवस्थापनावर प्रश्न उपस्थित होत आहे.
विदर्भातील लोकप्रतिनिधींच्या बोटचेप्या भूमिकेमुळे अशा प्रकारे जुन्या भंगार शिवशाही बसेस अकोला आगारात धावत आहे. लोकप्रतिनिधींचा आवाज दबलेला असल्याने ते लोकांच्या मुख्य समस्यांकडे लक्षच देत नाही. शिवशाही बसने प्रवास करणे खरोखर त्रासदायक ठरत आहे, कारण या बसेस रस्त्यात कुठेही बंद पडतात. कधी ब्रेक लागला नाही तर आगारात बस जाऊन धडकते. यामुळे प्रवाशांच्या जीवाशी खेळ सुरू आहे. नवीन बस येईपर्यंत किमान चांगल्या अवस्थेतील बसेस सोडाव्यात अशी मागणी केली जात आहे. वारंवार घडत असलेल्या अशा घटनांना प्रवासी कंटाळले आहेत. परंतु एसटी व्यवस्थापन प्रशासन जेव्हा खडबडून जागे होतील तेव्हा समस्या सुटेल असे प्रवासी बोलत आहेत. इंजिनमधून धूर निघणे नित्याचे झाले असून बस आतील अस्वच्छतेचा मोठा प्रश्न असून बसचे कुलिंग पण म्हणावे तितके उपयोगी ठरत नसल्याची ओरड नागरिकांची आहे. अकोल्यातील गणेशोत्सव हा नेहमीच उत्साहाचा आणि भक्तीचा सोहळा असतो, पण यावर्षी लालबागच्या राजाच्या आगमनाने या उत्साहात आणखीन भर पडली. मुंबईतील प्रसिद्ध लालबागचा राजा जो आपल्या भव्यतेसाठी आणि मनोकामना पूर्ण करण्यासाठी ओळखला जातो, त्याच धर्तीवर अकोल्यातील माळीपुरा एकता गणेश उत्सव मंडळाने यंदा लालबागच्या राजाची स्थापना केली आहे. रविवारी दुपारी अकोलेकरांच्या उत्साहात आणि गणपती बाप्पाच्या जयघोषात लालबागच्या राजाचे आगमन झाले. या आगमन सोहळ्याची सुरुवात केला प्लॉट येथून ज्योतीनगर येथील गणपती मंदिरापासून झाली. गणपती बाप्पाच्या स्वागतासाठी निघालेल्या दिंडीने वातावरणात चैतन्य निर्माण केले. दिंडीत सहभागी झालेले भाविक गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरयाचा जयघोष करत होते. ढोल ताशांच्या गजराने आणि पारंपरिक नृत्यांनी मिरवणुकीला एक वेगळेच रूप आले होते. सातव चौक, जठारपेठ चौक, रतनलाल प्लॉट चौक, टॉवर, गांधी रोड, सिटी कोतवाली चौक आणि टिळक रोड मार्गे माणिक टॉकीजपर्यंत पोहोचली. रस्त्याच्या दुतर्फा भाविकांनी मोठी गर्दी केली होती. प्रत्येक चौकात आणि प्रत्येक गल्लीत गणपती बाप्पाच्या दर्शनासाठी उत्सुक असलेले भाविक उभे होते. या आगमन सोहळ्यात तरुणाईचा उत्साह वाखाणण्याजोगा होता. मोठ्या संख्येने युवक युवती पारंपरिक पोशाख परिधान करून मिरवणुकीत सहभागी झाले होते. महिला आणि पुरुषही पारंपरिक वेशात या सोहळ्याची शोभा वाढवत होते. गणेशोत्सवाचा हा केवळ धार्मिक सोहळा नसून तो सामाजिक एकतेचे प्रतीकही आहे, हे या मिरवणुकीतून पुन्हा एकदा सिद्ध झाले. अखेरीस लालबागच्या राजाची मूर्ती मानाच्या जागेवर विराजमान झाली. अकोलेकरांसाठी हा एक अविस्मरणीय क्षण होता. लालबागच्या राजाचे दर्शन घेण्यासाठी बुधवारपासून भाविकांची गर्दी होणार आहे.
श्री गणेशाची स्थापना बुधवारी होणार आहे. आज मात्र बाजारात देखील धूम दिसून येत आहे. विविध प्रकारचे मखर, आकर्षक फुलांच्या माळा, तोरणे तसेच सजावटीच्या वस्तू बाजारात उपलब्ध आहेत. ग्राहकांची देखील वाढती मागणी आहे. बाजारात रौनक दिसून येते. घरात तसेच सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाकडून श्री गणेशाची स्थापना अतिशय भक्तीने तसेच हर्षोल्लासात केली जाते. 10 दिवसांच्या उत्सवात गणरायाची आराधना केली जाते. विघ्नहर्त्याच्या आगमनाची वाट गणेश भक्तांना असते. सार्वजनिक गणेशोत्सव मंडळांनी मंडप उभारले आहेत, तसेच मोठ्या गणेश मूर्ती मंडपात आणून ठेवल्या आहेत. धूमधडाक्यात आगमन सोहळे होत आहेत. श्री गणेशाची स्थापना बुधवारी होणार आहे. आज मात्र बाजारात देखील धूम दिसून येत आहे. विविध प्रकारचे मखर, आकर्षक फुलांच्या माळा, तोरणे तसेच सजावटीच्या वस्तू बाजारात उपलब्ध आहेत. ग्राहकांची देखील वाढती मागणी आहे. बाजारात रौनक दिसून येत आहे. इतरही घडामोडींचा आपण आढावा घेणार आहोत, मात्र छोट्याशा विश्रांतीनंतर.
अब इंटरनेट महंगा नहीं, सस्ता भी और फास्ट भी, बस 8 रुपए प्रतिदिन में। इतना फास्ट इंटरनेट, हाँ, सिर्फ 8 रुपए प्रतिदिन में। पाइए 20 Mbps speed वाला अनलिमिटेड इंटरनेट, बिना डेटा लिमिट और बिना रुकावट। स्ट्रीमिंग, गेमिंग, डाउनलोडिंग सब कुछ अब बिना रुके। 20 Mbps unlimited internet आजमाइए अभी। आज ही कॉल करें हमें और जुड़ जाइए फास्टेड नेटवर्क से। RRC network private limited, internet अब सबका हक है। फास्ट और सस्ता, अनलिमिटेड।
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं हार्दिक स्वागत. या वर्षीच्या गणेश चतुर्थीसाठी गणपती बाप्पाला घरी आणण्याची चिंता सोडा. अकोला शहरातील Hi Five the Party Store and इव्हेंट्सने गणेश भक्तांसाठी एक खास संधी आणली आहे. या स्टोअरमध्ये तुम्हाला गणपती बाप्पासाठी एकापेक्षा एक आकर्षक आणि मनमोहक मखर मिळतील, जे पाहून तुम्ही थक्क व्हाल. या मखरांची सर्वात मोठी खासियत म्हणजे हे सर्व मखर पूर्णपणे तयार आहेत, अर्थात रेडीमेड आहेत आणि अत्यंत कमी व परवडणाऱ्या दरात उपलब्ध आहेत. त्यामुळे तुमच्या बजेटमध्येच तुम्ही बाप्पासाठी सर्वात सुंदर मखर खरेदी करू शकता. लहान आकाराच्या मूर्तीपासून ते मोठ्या मूर्तीपर्यंत विविध आकारानुसार येथे मखर उपलब्ध आहेत. याशिवाय मखरांसोबतच तुम्हाला येथे लटकन, तोरण, कृत्रिम फुले आणि लाइटिंगचे सामान अशा गणेशजींच्या सजावटीसाठी लागणाऱ्या सर्व वस्तू एकाच ठिकाणी मिळतील. त्यामुळे एकाच ठिकाणी तुमची गणेश चतुर्थीची संपूर्ण खरेदी पूर्ण होईल आणि तुमचा वेळही वाचेल. या गणेश चतुर्थीला सर्वात सुंदर आणि किफायतशीर मखर घरी आणा आणि गणेशोत्सव मोठ्या उत्साहात साजरा करा. अकोला शहरातील रतनलाल प्लॉटमध्ये असलेल्या Hi Five the Party Store and इव्हेंट्सने गणेश भक्तांसाठी एक खास संधी आणली आहे.
मी इथे गणपतीचं डेकोरेशन घ्यायला आले आहे. इथे अतिशय सुंदर डेकोरेशन बनलेले आहेत. सगळे इको फ्रेंडली सामानाने बनलेले आहेत आणि मी हे विकत घेतलं आहे. हे फोल्डेबल आहे, पूर्ण रिअरेंज करू शकतो आपण आणि अतिशय वाजवी दरात आपल्याला लावलेलं आहे ते. आणि जिथे दादा जे आहेत विकणारे, ते अतिशय फ्रेंडली असल्यामुळे ते कमी दरात लावून देतील तुम्हाला. तर सगळ्यांनी या आणि घ्या.
गणपति बाप्पा मोरिया. अकोला में TK chamber, Ratanlal plot, hi fi stores, यहाँ आपको विविध प्रकार के मंदिर तोरण, लटकन और अनेक साज सजावट के सामान देखने को मिलेंगे. ये साज सजावट के सामान आपको अकोला में कहीं नहीं, सिर्फ हाईफाई स्टोर्स, रतनलाल प्लाट यहीं देखने को मिलेंगे. और गणपति बाप्पा की पूजा अर्चना हम खुशहाली से करते हैं. 10 दिन की पूजा अर्चना के बाद में पूरा साल समृद्ध, सुख समृद्धि का हमारा होता है. तो इस बार अनोखे मंदिर और अनोखे लटकन, हार वगैरह सब हाईफाई स्टोर आपके लिए लेके आया है. एक बार आप अवश्य पधारें.
रतनलाल प्लॉट नेकलेस रोडवर सियाराम शॉपचा शुभारंभ रविवारी 24 ऑगस्ट रोजी सकाळी आमदार रणधीरभाऊ सावरकर, भाजपा महानगर प्रमुख जयंतभाऊ मसने यांच्या हस्ते तसेच गजानन हरिभाऊ मुरुमकार पाटील, निखिल मुरुमकार, कपिल मुरुमकार यांच्या प्रमुख उपस्थितीत झाले. सियाराम्स ब्रँडेड शॉपच्या माध्यमातून अकोलेकरांना उत्तमोत्तम वस्त्र उपलब्ध करून देण्यात येत आहेत. नेकलेस रोडवर आणखीन एक शोरूमची भर पडली आहे. सणासुदीच्या काळात नवीन व्हेरायटी ग्राहकांना उपलब्ध व्हावी हा मानस आहे. शॉपच्या माध्यमातून सियाराम्स ग्रुपचे ब्रँडेड कपडे अकोलेकरांना उपलब्ध होणार आहेत. मुरुमकार कुटुंबियांनी अकोलेकर आणि नजीकच्या परिसरातील ग्राहकांना उत्तम वस्त्र दालन उपलब्ध करून दिले आहे. शुभारंभ प्रसंगी आमदार रणधीर सावरकर आणि मान्यवरांनी मुरुमकार कुटुंबियांना शुभेच्छा दिल्या. अतिशय दिमाखदार शोरूम अकोला शहरात दाखल झाली आहे. सणासुदीचा आनंद द्विगुणित होणार असा विश्वास शोरूम पाहून व्यक्त करण्यात आला. आरडीजी पब्लिक स्कूलने 23 ऑगस्ट रोजी शाळेच्या ऑडिटोरियममध्ये एका भव्य विज्ञान प्रदर्शनीचे यशस्वी आयोजन केले. या प्रदर्शनीमध्ये विद्यार्थ्यांनी सादर केलेल्या विविध वैज्ञानिक मॉडेल्सने उपस्थितांचे लक्ष वेधून घेतले. आरडीजी पब्लिक स्कूलने एका भव्य विज्ञान प्रदर्शनीचे यशस्वी आयोजन केले होते. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून भारतीय सेवा सदनचे कार्यकारी सदस्य जयंतजी पडगिलवार आणि त्यांच्या पत्नी उपस्थित होत्या. आरडीजी पब्लिक स्कूलचे संचालक दिलीपराज गोयंका, प्राचार्य कुरियचन सीपी, उपप्राचार्य श्वेता चोमवाल, भारतीय सेवा सदनच्या सदस्या प्राध्यापक इंदुबाला चौधरी, विद्यासागर अकॅडमीचे प्रमुख प्रोफेसर श्री दत्तराज विद्यासागर, आरडीजी महिला महाविद्यालयाच्या प्राचार्य सौ चारुशिला रुमाले प्रामुख्याने उपस्थित होत्या.
कार्यक्रमाची सुरुवात मान्यवरांच्या हस्ते फीत कापून आणि सरस्वती पूजन करून झाली. त्यानंतर शाळेच्या दिवंगत संचालिका स्वर्गीय मधुमा यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करण्यात आला. उपस्थित पाहुण्यांचे स्वागत विद्यार्थ्यांना रोपटे देऊन करण्यात आले. यावेळी प्रमुख पाहुणे जयंतजी पडगिलवार यांनी आपल्या भाषणात विद्यार्थ्यांच्या कल्पकतेचे आणि प्रयत्नांचे कौतुक केले. संचालक दिलीपराज गोयंका यांनीही मुलांना प्रोत्साहन दिले. परीक्षकांनी आणि विद्यासागर अकॅडमीचे प्रमुख प्रोफेसर दत्तराज विद्यासागर यांनीही विद्यार्थ्यांच्या कार्याची प्रशंसा केली. परीक्षकांची भूमिका डॉक्टर अर्चना सावरकर आणि डॉक्टर कविता हेडा यांनी पार पाडली. या प्रदर्शनीमध्ये विद्यार्थ्यांनी विविध विषयांवर आधारित 30हून अधिक मॉडेल सादर केले होते. यामध्ये gas guard, hydro generator, solar system, fire alarm, sensor, water cooler, windmill, smart farm, air purify, kidney function, 3D holograph, heart and lungs working model, waste management, smart village, hydroponic gardening system आणि ओडिशा ट्रेन ॲक्सिडेंट सारखे वास्तववादी मॉडेल्स आकर्षणाचे केंद्र ठरले. विद्यार्थ्यांनी केवळ वैज्ञानिक संकल्पनाच नाही, तर सामाजिक आणि पर्यावरणीय समस्यांवरही उपाय सुचवणारे मॉडेल्स तयार केले होते. या प्रदर्शनीला पालकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला आणि विद्यार्थ्यांच्या मेहनतीचे कौतुक केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन आनंदी बोर्डे आणि आयुषी दामोदर या नववीच्या विद्यार्थिनींनी केले, तर आभार प्रदर्शन अनुष्का मेहता हिने केले. प्रदर्शनी यशस्वी करण्यासाठी प्राचार्य कुरियचन CP आणि उपप्राचार्य श्वेता चोमवाल यांच्या मार्गदर्शनाखाली विज्ञान विभाग, क्रीडा विभाग आणि सर्व सहभागी विद्यार्थ्यांचे विशेष सहकार्य लाभले.
हाय, मी जयंत पडगिलवार. मी आता RDG public स्कूलच्या सायन्स एक्झिबिशन मध्ये आलेलो आहे. इथे मुलांनी जे मॉडेल्स डेमॉन्स्ट्रेट करत आहे ते खरोखर प्रशंसनीय आहे आणि आमच्या जमान्यामध्ये एवढं ऍडव्हान्समेंट बिलकुलच नव्हतं आणि खूप आनंद होत आहे हे सगळं पाहून.
I'm so happy today that the students of RDG Public School have done a wonderful job. They have created so many projects, more than 100, and every project is better than the other. There's so many innovative ideas. I mean, they have really done a lot of research. They have tried to find out for themselves what more can be done with limited resources. I'm so happy that our students are learning well, and we are very sure that with their innovative and curious minds, they'll do wonders in their future life. Thank you.
Alegaon येथील रस्त्यावरून वाहत असलेले घाण पाणी, अतिक्रमण आणि गोळेगाव येथील पिण्याचे पाणी आदी संदर्भात गोळेगाव महिला व आलेगाव ग्रामस्थांनी पद्माबाई जैन विद्यालयापासून ग्रामपंचायत कार्यालयापर्यंत हंडा मोर्चा काढण्यात आला.
पातूर तालुक्यातील आलेगाव आणि गोळेगाव येथील अस्वच्छता पाण्याच्या समस्येकडे लक्ष वेधले. ग्रामपंचायत प्रशासनाने दुर्लक्ष केल्यामुळे गोळेगाव येथील ग्रामस्थांना दूषित पाणी पिण्याची वेळ आली आहे. अनेकांना साथीच्या आजाराने ग्रासले आहे. त्यांच्या पाण्याचा प्रश्न मिटावा या अनुषंगाने गोळेगाव येथील महिला पुरुषांना घेऊन निलेश कापकर यांनी 23 रोजी आलेगाव येथील पद्माबाई विद्यालयापासून हंडा मोर्चा आंदोलनाला सुरुवात केली. छत्रपती शिवाजी महाराज चौक बस स्थानक ते ग्रामपंचायत कार्यालयापर्यंत पायी चालत येऊन आंदोलन केले. यामध्ये गोळेगाव येथील महिलांचा हंडा मोर्चात मोठा सहभाग होता. तदनंतर आंदोलनाचे रूपांतर सभेमध्ये झाले. आंदोलनाचे नेतृत्व करणारे निलेश कापकर यांनी ग्रामपंचायत प्रशासनाच्या कारभारावर प्रश्नचिन्ह करीत आलेगाव परिसरात असलेल्या रहदारीच्या वाहतूक रस्त्यावर अतिक्रमण झाल्यामुळे रस्ता वाहतुकीस अडथळा निर्माण होत आहे. तसेच रस्त्यावर घाण पाणी येत असल्यामुळे रस्ता घाणीचा बनला आहे. त्यामुळे शाळकरी विद्यार्थ्यांना घाण पाण्यातून चालत शाळा ते घर गाठावे लागते. तसेच ग्रामस्थ सदरहू रस्त्यावरील अतिक्रमण व घाण पाण्याचा सामना करीत आहेत. इतरही घडामोडींचा आपण आढावा घेणार आहोत, मात्र छोट्याशा विश्रांतीनंतर.
अब इंटरनेट महंगा नहीं, सस्ता भी और फास्ट भी, बस 8 रुपए प्रतिदिन में। इतना फास्ट इंटरनेट, हाँ, सिर्फ 8 रुपए प्रतिदिन में। पाइए 20 Mbps speed वाला अनलिमिटेड इंटरनेट, बिना डेटा लिमिट और बिना रुकावट। स्ट्रीमिंग, गेमिंग, डाउनलोडिंग सब कुछ अब बिना रुके। 20 Mbps unlimited internet आजमाइए अभी। आज ही कॉल करें हमें और जुड़ जाइए फास्टेड नेटवर्क से। RRC network private limited, internet अब सबका हक है। फास्ट और सस्ता, अनलिमिटेड।
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं हार्दिक स्वागत. अकोट तालुक्यातील उमरा येथे ऐतिहासिक द्वारका उत्सव गेल्या 300 वर्षांची परंपरा भाविक श्रद्धेने जोपासतात. उमरा पंचक्रोशीमधील ग्रामदैवत वाकाजी महाराजांची कथा यात्रेशी जुळली आहे. श्रावण महिन्यामध्ये दर सोमवारी धारगड येथे पूजा अर्चना व दर्शनाकरिता नेहमी जायचे. त्यांना ध्यानसाधना करताना वेळ व्हायचा. घरी निघत असताना पट्टेदार वाघाने महाराजांना सोबत आणले. तिथून महाराज गावाच्या मंदिरात स्थानापन्न व्हायचे. आजही महाराजांचे वंशज कायम आहे. येथील अंगारा पशूंना चढवला जातो व अंगावरून फिरून त्याला पुरणपोळीचा नैवेद्य दिला जातो. वृषभ राजाला वर्षभर बळीराजासोबत राबविण्यात विषयी कृतज्ञता व्यक्त करण्याचा हा दिवस. या दिवसाला बैलाला आकर्षक अलंकाराने सजवले जाते. वाकाजी महाराज समाधी मंदिराचे दर्शन घेऊन अंगारा विभूती लावून त्याला मखरामध्ये बसवले जाते. महाराजांच्या जागरूक देवस्थानात भाविक पंचक्रोशीतून दाखल होतात.
दुपारी वाकाजी महाराज मंदिरात मानाच्या बैलाचे दर्शन करून द्वारका मिरवणुकीला सुरुवात होते. बैलगाडीला रथस्वरूपी बनवून मखर तयार केले जाते. सजवलेल्या मखरामध्ये बैलाला उभे करून गाव प्रदक्षिणा मिरवणूक काढली जाते. गावाच्या वेसीवरील पार्वती महादेवाच्या मंदिरामध्ये या मानाच्या बैलाचे दर्शन, पूजा अर्चना करून आरती व महाप्रसादाचे वाटप परिसरामध्ये भाविकांकडून होते.
आणि या गावामध्ये ही जी परंपरा वाकाजी महाराजांनी चालू केलेली आहे, ही अखंडपणे चालू राहावी याकरता आम्ही प्रयत्न करीत आहोत. याकरता गावकऱ्यांचं सहकार्य आम्हाला मिळत आहे आणि मिळत राहो ही त्यांच्या चरणी अपेक्षा करतो. द्वारका उत्सवाचे उद्देश आहे की जुन्या काळामध्ये वैद्यकीय सेवा नव्हती, त्यामुळे लोकांचा एक विश्वास होता आणि आजसुद्धा त्यांचा लोकांचा विश्वास आहे. येथील भस्म लावून लोकांच्या बैलांना आराम मिळतो, त्यामुळे लोकांचा आत्मविश्वास पुन्हा वाढलेला आहे.
कोणतेही ठोस पुरावा नसतानाही बडनेरा पोलीस स्टेशन हद्दीत घडलेल्या एका खुनाचा गुन्हा अमरावती शहर गुन्हे शाखेने केवळ 24 तासांच्या आत उघडकीस आणत तिघा मुख्य आरोपींसह त्यांना मदत करण्याच्या 2 जणांना अटक केली आहे. या 5 आरोपींपैकी 3 विधी संघर्षित बालक असल्याने या प्रकरणाची गंभीरता आणखी वाढली आहे. यंदा 22 ऑगस्ट रोजी सकाळी सुमारे 9 वाजता अतुल ज्ञानदेव पुरी हे त्यांच्या दुचाकीवरून बडनेरा रेल्वे स्टेशनकडे जात असताना टिळकनगर रोडवर अज्ञात हल्लेखोरांनी त्यांच्यावर जीवघेणा हल्ला केला. या हल्ल्यात त्यांचा जागीच मृत्यू झाला. त्यानंतर बडनेरा पोलीस ठाण्यात खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला. घटनास्थळाजवळील सीसीटीव्ही फुटेज तपासले असता एक दुचाकीवर 3 संशयित व्यक्ती अस्पष्टपणे दिसून आल्या. यावरून पोलिसांनी 3 स्वतंत्र पथके तयार केली. या पथकांनी रात्रंदिवस सीसीटीव्ही फुटेजचा अभ्यास करत आणि गुप्त माहिती गोळा करत आरोपींचा मागोवा घेतला. अथक प्रयत्नानंतर पोलिसांना खात्रीलायक माहिती मिळाली की आरोपी गुन्हा करून वर्धा जिल्ह्यातील कारंजा घाडगे येथील जंगल परिसरात लपून बसले होते. त्यातील दोघांना पोलिसांनी ताब्यात घेतले असून इतरांचा शोध सुरू आहे. अकोला प्रादेशिक वन विभागाच्या पातूर नंदापूर नियत क्षेत्रात काळविटाची बेकायदेशीर शिकार करून त्याचे मांस विकण्याच्या तयारीत असलेल्या एका आरोपीला वन विभागाच्या पथकाने रंगेहात पकडले. या धडक कारवाईत आरोपीकडून 10 किलो काळविटाचे मांस आणि शिकारीसाठी वापरलेलं साहित्य जप्त करण्यात आलं आहे. वनपरिक्षेत्र अधिकारी विश्वास थोरात यांच्या नेतृत्वाखाली आणि पोलीस उपनिरीक्षक अभिषेक नवघरे यांच्या सहकार्याने ही कारवाई पार पडली. आरोपीचे नाव फुलसिंग सीताराम जाधव, राहणार घोंगा, तालुका मूर्तिजापूर असे आहे. पोलिसांनी केलेल्या कारवाई दरम्यान आरोपीकडून काळविटाचे 10 किलो मांस, 2 धारदार सुऱ्या, लाकडी ओंडका, काळविटाचे मुंडके आणि एक वाहन असा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे.
या प्रकरणी आरोपी फुलसिंग जाधव विरुद्ध वन्यजीव संरक्षण अधिनियम 1972 अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास सुरू आहे. उपवन संरक्षक सुमंत सोळंके आणि सहाय्यक वन संरक्षक नम्रता ताले यांच्या मार्गदर्शनाखाली ही कारवाई यशस्वी झाली. वन विभागाने समाजातील नागरिकांना आवाहन केले आहे की वन्यजीवांची बेकायदेशीर शिकार किंवा तस्करी होताना आढळल्यास त्वरित 1926 या टोल फ्री क्रमांकावर माहिती द्यावी. नागरिकांच्या सहभागामुळेच अशा गुन्ह्यांना आळा घालणे शक्य होईल, असे वन विभागाने स्पष्ट केले आहे. पुन्हा एक नजर टाकूया आजच्या प्रमुख घडामोडींवर. हेडलाईन्स प्रायोजक RRC broadband, अकोल्यातील सर्वात स्वस्त आणि वेगवान कनेक्शन. लोकप्रतिनिधींचे दुर्लक्ष, अखेर महिलांचा एल्गार. अकोला पूर्वच्या गुडधीत दारूबंदीसाठी मातृशक्ती आक्रमक. अकोला अन्न व औषध प्रशासनाचा दिव्याखाली अंधार. अमरावतीच्या पथकाने केली केमिस्ट असोसिएशनच्या पदाधिकाऱ्यावर कारवाई. अकोला आगार व प्रवाशांच्या नशिबी भंगार बसेस. कधी आग लागते, कधी टायर फुटतो, तर लोकप्रतिनिधींचे दुर्लक्ष कायम. अकोल्यात लालबागच्या राजाचे दिमाखदार आगमन. गणपती बाप्पांच्या आगमनाचा सर्वत्र जल्लोष कायम. वन्यजीवांचे सर्रास मांस विक्री, हॉटेलवर छापामारी आवश्यक. पातूर नंदापूर येथे काळवीटचे 10 किलो मांस जप्त. बातम्यांसाठी तुम्ही पाहत रहा RRC news. 2,37,000 दर्शकांनी RRC digital Akola हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केले आहे. तेव्हा तुम्ही कसली वाट पाहत आहात? तुम्ही पण सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करत RRCच्या बातम्या निरंतर पहा. तुमच्या मोबाईलवर नोटिफिकेशन मिळण्यासाठी सबस्क्राईब करा RRCचे यूट्यूब चॅनल. लाईक आणि फॉरवर्ड करा RRC digital अकोलाचे हे न्यूज बुलेटिन. पुन्हा भेटूया लेटेस्ट बातम्यांसह नव्या बातमीपत्रात. तोवर नमस्कार.